महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण ताजे असतानाच आणखी एक धक्कादायक प्रकार अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा येथे उघडकीस आली आहे. चक्क महिला सरपंचाला खंडणीची मागणी करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा देखील महिला सरपंचाने दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचाकडे त्याच गावच्या माजी सरपंचाने 1 लाखाची खंडणी मागितली. सरपंच मंगलराम मामडगे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीनंतर माजी सरपंच, एक सदस्य तसंच उपसरपंचांचा पती या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी विविध कारणे सांगून विकास कामांमध्ये अडथळे सातत्याने आणत होते. खोट्या तक्रारी सुद्धा दाखल करत होते. दुरुस्तीसाठी आलेल्या 4 लाखांपैकी 1 लाख रुपये आम्हाला द्या अशी मागणी केली होती, अशी तक्रार सरपंच ममडगे यांनी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी माजी सरपंच वसंत शिंदे, अनिल देशमुख आणि ज्ञानोबा देशमुखांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.